पोटात होणारी आग असेल किंवा छातीत होणारी जळजळ किंवा तुम्हाला कोणता पित्ताचा त्रास किंवा पित्ताची काही लक्षणं दिसत असेल, त्याचबरोबर तुम्हाला गॅस, अल्सरचे काही त्रास दिसून येत असेल किंवा acidity वारंवार होत असेल, तर त्याच्यावर आपल्याला रामबाण उपाय म्हणजेच की रामबाण औषध घ्यायचं असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याचा उपाय नक्कीच मिळून जाईल. त्याची एक जरी गोळी घेतली तरी तुम्हाला त्याचा असर दिसणार आहे. Welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण फॅमटॅक टॅबलेटबद्दल बोलणार आहोत. त्याचं युजेस, त्याचे वर्क हे पाहणार. फॅमटॅक टॅबलेट ही डॉक्टरांथ्रू बऱ्याच वेळा आपल्याला प्रिस्क्राईब केली जाते एखाद्या पेनकिलरसोबत किंवा एखाद्या अँटीबायोटिकसोबत. तर तुम्हाला त्या पेनकिलर किंवा अँटीबायोटिकमुळे अल्सर्स किंवा पोटामध्ये अल्सर किंवा तुमच्या छातीत जळजळ झाल्यासारखं जाणवू शकतं. त्याच्यासोबत तुम्हाला फॅमटॅक 40 टॅबलेट प्रिस्क्राईब केली जाते डॉक्टरांथ्रू बऱ्याच वेळा. आता ही जी फॅमटॅक टॅबलेट आहे त्याची आपण बेसिक डिटेल्स किंवा डिटेल्स पाहूयात. तर फॅमटॅक टॅबलेट ही अबॉट कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे आणि त्याचबरोबर त्याची 14 गोळ्यांची स्ट्रीप येते. तर त्या 14 गोळ्यांच्या स्ट्रीपची प्राईस तुम्हाला मिनिमम 35 रुपीज म्हणजे 35 रुपयापर्यंत मिळू शकते. तुम्हाला वरखाली त्याची प्राईस होऊ शकते. आता त्याच्यामध्ये असणारे जे कंपोजिशन आहे ते आहे फॅमोटिडिन. फॅमोटिडिन 40 mg, 40 मिलीग्रॅममध्ये आपल्याला हे भेटून जातं. आता ह्याचा जो यूज आहे किंवा त्याचं जे फॅमटॅक 40 टॅबलेट ही हिस्टामाइन H2 receptor आहे. It works by reducing the acid produce in the stomach. तुमच्या पोटात जे पेनकिलर किंवा तुमच्या कोणत्याही टॅबलेट खाल्ल्यानंतरने जे ॲसिड प्रोड्यूस होणार आहे तुमच्या पोटामध्ये, ते कमी करण्यासाठी ह्या टॅबलेट तुम्हाला डॉक्टर थ्रू प्रिस्क्राईब केली जाते किंवा तुम्ही ती घेऊ शकता. पण तुम्हाला ही टॅबलेट डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घ्यायची नाही आहे. This helps to reduce acid related indigestion आणि हार्टबर्न. तुमच्या पोटात जे ॲसिड तयार झालं आहे त्याच्यामुळे तुम्हाला जे अपचनाचे त्रास होणार आहे की तेव्हा त्याचबरोबर तुम्हाला जे छातीत जळजळ होणार आहे किंवा पोटाची आग होणार आहे, त्यासाठी सुद्धा ते कमी करण्यासाठी ह्या टॅबलेटचा यूज होऊ शकतो. आता आपण ह्या टॅबलेटचे डोसेस पाहूयात. याचा जो सेफ डोस आहे तो आहे की 20 mgची टॅबलेट जी आहे, ही फॅमटॅक 40ची 20 mgमध्ये सुद्धा टॅबलेट येते. ती तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायची आहे. आणि जर तुम्ही फॅमटॅक 40च टॅबलेट घेत असाल तर तुम्हाला ही झोपताना एकच टॅबलेट दिवसातून घ्यायची आहे. 40 mgची जर टॅबलेट घेत असाल तर दिवसातून एकदा घ्यायची आणि 20 mgची दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी घ्यायची आहे. आता याचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते पाहूया. ह्याच्यामुळे तुम्हाला हेडॅक, डिझिनेस, डायरिया, कॉन्स्टिपेशन म्हणजे डोकेदुखी, चक्कर आल्यासारखं किंवा तुम्हाला जुलाब किंवा पोट जाम झाल्यासारखे असे काही साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. अशाच खूप साऱ्या व्हिडिओसाठी आणि माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.